नेक्स्ट टाइम कार घेऊन तुमचा भाऊ इथे येणार आहे. आणि कारण की असं नाही की आपल्याला म्हणजे नावं ठेवतात ती माणसं चांगली नाही असतील, ते कोणा दुसऱ्यासाठी चांगले असतील पण आपल्यासाठी चांगली नाही आहेत म्हणून काय सगळ्यांसाठी चांगले नसतील असं नाही. ह्या टायमाला पाणी आणलंय, नेक्स्ट टाइम कार घेऊन तुमचा भाऊ इथे येणार आहे. तर मित्रांनो, कब से बैठी हूँ मैं इंतजार में, झूठा वादा तो कर कोई.
कोई प्यार में क्या सितम है सनम, तेरी सर की कसम, याद चाहे न कर तू मुझे गम नहीं, हाँ मगर भूल जाने की कोशिश न कर, मैं तेरे इश्क में.
तर मित्रांनो, हा सीन आहे व्हिडिओमध्ये, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडणार आहे. म्युझिक सोबत भले आवाज एकदम कायदेशीर कर्कश असला तरी म्युझिक बरोबर तुम्ही जेव्हा आमचे व्हिडिओ बघाल तर तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. प्रतिभा, कुठपर्यंत तयारी केली?
हम्म.
कारण लास्ट टाइम जेव्हा आपण इथे आलो होतो तेव्हा तू थोडीशी डगमगलेलीस, गाण्याचे बोल तुला आठवत नव्हते.
हा. हम्म.
ह्या टायमाला तू कुठपर्यंत गाण्याची तयारी केली?
आता तर तुम्हाला गाणं तर बोलून दाखवले, आता
ओ my गॉड,
आज पूर्ण मामींवर गेम आहे.
त्याच्यामध्ये ऍक्टिंग पाहिजे, त्याच्यामध्ये भरभरून ऍक्टिंग केलं तर लोक पण,
म्हणजे तुला असं वाटतंय ऍक्टिंग व्यवस्थित होईल या टायमाला? मी तर मित्रांनो सगळ्यात आधी मला सांगा तुमच्या भावाची ही ड्रेसिंग कशी वाटली, की तुमच्या भावाची टॉप टू बॉटम ड्रेसिंग कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ओके.
मला असं वाटतंय की मी कधीच्या काळी ही ड्रेसिंग मारतो, अगोदर पण मारायचो अगोदरच्या टायमाला, माझ्या टायमाला पण ही ड्रेसिंग कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
म्हणजे मी आल्यापासून तर हे म्हणजे एकदा दोनदाच घातलं असेल.
हा, जीन्सवर असे मी लायक्रा शर्ट घालायचो, पण असे इन करून कदाचित नाही, असं
हा
नाही, फक्त नॉर्मल.
होल्ड लायक्रा तर हाफच असायचे माझे.
हा,
तर चला मित्रांनो, बघू ह्या गाण्याला किती टाइम लागतो. मागे आम्ही कोणतं गाणं बनवलेलं?
मॅनेज प्यार.
हा, मैंने प्यार ते.
मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुझी को दिया है.
हा,
त्या गाण्यात फक्त माझ्या उडीची स्टेप, बापरे किती वेळा मला स्टेप मारायला लागली, प्रतिभाला स्टेप मारायला लागली. आणि ह्या टायमाला मला वाटतं की प्रतिभाला जास्त टाइम लागणार नाहीये.
One take.
आणि माझं माझं तर काही कामच नाही व्हिडिओमध्ये, मला फक्त कटिंग देत देत असं जायचंय.
<laughs>
पूर्ण व्हिडिओ नक्की बघितल्यावर तुम्हाला कळेल की व्हिडिओ कसा झालाय. तर चला स्टार्ट करूया आपण शूटिंगला, video shoot.
Take number one.
चला,
Wow, काय हवा आहे ते बॉटलचा आवाज हो. तर मित्रांनो व्हिडिओ शूट करायला घेतला आणि प्रतिभा बोलली हो जरा केसांना तुम्ही तुमच्या पाणी मारा. तर पाणी पण आणलेलं आहे, पाण्याची सोय कायदेशीर केलेली आहे. ह्या टायमाला पाणी आणलंय, नेक्स्ट टाइम कार घेऊन तुमचा भाऊ इथे येणार आहे. आणि कारण की इथं खूप ऊन आहे आणि बच्च्याला आम्ही सोडून येतो घरी. बच्चा पण आई आहे म्हणून ठीक आहे, चालून जातं. पप्पा पप्पा पण आहेत बच्च्याला खेळवायला. पण नेक्स्ट टाइम जेव्हा मी इथे गाडी आणेल तेव्हा आईला पण घेऊन येईल, पप्पांना पण घेऊन येईल आणि बच्च्याला पण घेऊन येईल. मग ते गाडीमध्ये बसतील आणि आमची नाटके बघतील <laughs> तुमच्या भाषेत. काही जण आहेत असे असे ओढायला ओढायला. हा
म्हणजे पाय खेचायला.
हो हो प्रतिभा, मी तर टोमना मारवतो पण प्रतिभाने डायरेक्ट बोलून दाखवलं.
आणि काही जे आहेत आपले Family मेंबर जे आपल्यावर प्रेम करतात, असं नाही की आपल्याला म्हणजे नावं ठेवतात ती माणसं चांगली नाही असतील, ते कोणा दुसऱ्यासाठी चांगले असतील पण आपल्यासाठी चांगली नाही आहेत म्हणून काय सगळ्यांसाठी चांगले नसतील असं नाही. ते पण चांगले आहेत, ते त्यांचं मत मांडत असतात, असा काही विषय नाही आहे. तर इथे पाणी संपलेलं आहे, थोडंसं पाणी आम्हाला लागणार कारण एक तास पूर्ण कंटिन्यू जाणार आहे, एक तास कंटिन्यू जाणार आहे, त्यासाठी पाणी ठेवलेलं आहे कारण तहान पण खूप लागते, गरमीचे दिवस आहेत.
संपवलेलं आहे.
चल प्रतिभा स्टार्ट.
रा
कब से बैठी हूँ मैं इंतजार में, कब से बैठी हूँ मैं इंतजार में, झूठा वादा भी कर वो क्या सितम है सनम तेरी सर की कोशिश न कर.
जा जा चल जा ना.
मित्रांनो आज पहिल्यांदा माझ्या चेहऱ्यावर अशी खुशी आहे कारण की प्रतिभाने खूप छान असे एक्सप्रेशन दिलेले आहेत, जास्त वेळ न घेता. आणि खूप खूप धन्यवाद प्रतिभा की या टायमाला तू खूप छान असे एक्सप्रेशन दिले, कारण की जेव्हा शूट आमचं इथे होतो तेव्हा मी बघत नाही ते क्लिप, घरी जाऊनच बघतो फुरसतमध्ये, कारण खूप ऊन असतं, कधी घरी जावं असं वाटतं. पण ह्या टायमाला मी आवर्जून बघितलेलं आहे क्लिप, जिथे जिथे मला असं वाटलं की प्रतिभा डोळे असे मिचकवते तर पुन्हा पुन्हा ते टेक झालेले आहेत. पण खूप छान असे एक्सप्रेशन प्रतिभाने दिलेले आहेत आणि हा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडणार म्हणजे आवडणार. काय बोलते प्रतिभा, कसं वाटलं तुला हा गाणं शूट करताना?
बरोबर. शूट करताना मजा पण येते, पण आपल्या ज- जशी पाहिजे तशी ऍक्टिंग जमली तर चांगलं वाटतं, नाही तर कसं यांचं पण तोंड जरा बारीक होतं, मग माझं पण तोंड, मग ते बरोबर नाही वाटत.
<laughs>
त्यापेक्षा आपण पण जरा इंटरेस्ट घेतला पाहिजे त्याच्यामध्ये.
ओ my cats, एकदाची बोलली बाबा प्रतिभा.
मग
नाही तर जेव्हा बघा तेव्हा प्रतिभा काय बोलते, कसं वाटतं तुला?
<laughs>
छान वाटतंय, बाकी काय विशेष? काय नाही. मग कशी आहे? बरी आहे.
हा.
<laughs> तर ह्या टायमाला प्रतिभा खूप छान असं बोलले, खूप छान मज्जा आली ह्या टायमाला व्हिडिओ बनवताना आणि खूप छान असं प्रतिभा प्रतिभा खरंच सांगतो, आता मी जेव्हा हे क्लिप बघितले ना, तो एक क्लोजअप टेक होता बा, क्लोजअप टेक कोणतं होतं ते गाणं काय?
हा. हम्म. क्या सितम है सनम
हा, क्या सितम हे सनम तेरे सर की कसम,
तेरी सर की कसम, क्या सितम है सनम तेरी सर की कसम.
तो मला खूप जाम आवडला तो सीन प्रतिभाचा, जो आता मी क्लिप बघितलं ते तुम्हाला देखील आवडेल, मी खूप वेळा बोललेलो आहे. तर चला घरी जायची वेळ झाली, कारण की एका दिवसाला एकच व्हिडिओ शूट करू शकतो, कारण की
पण आज आम्ही जास्त टाइम नाही घेतला.
आज जास्त टाइम घेतला नाही, कारण आज उशिरा पण आलो आणि प्रतिभाने पण खूप छान असा कॉपरेट केला ह्या व्हिडिओसाठी.
हा.
तर अशी तर रोजच करते प्रतिभा कॉपरेट, पण ह्या टायमाला प्रतिभा पूर्ण ऍक्टिंगमध्ये घुसून गेलेली. मला वाटतं तीन चार दिवस झाले प्रतिभा तो गाणं ऐकते. तर असा हिसाब झाला की तीन चार दिवस ऐकते म्हणजे मुहूर्तच निघत नव्हता इथे यायचा, बरोबर ना?
हा.
म्हणून प्रतिभाला अजून थोडा टाइम मिळाला रिहर्सल करायचा.
हो, बरोबर.
तर प्रति जेव्हा आपल्याला गाणं एकदम व्यवस्थित बोलता येतं ना, तर ती ॲक्टिंग पण हळूहळू येते त्याच्यामध्ये. काय पण गाणंच येत नाही, गाणं समजत नाही आपल्याला, तर मग ती ॲक्टिंग करणं खूप कठीण जातं.
बरोबर.
आणि खास करून बाबा जुनी गाणी, काय चेहऱ्यावर एक्सप्रेशन असतात जुन्या हिरोईनच्या, काय पहिल्याच्या हिरोईनच्या, जी सेवन्टीज एटीजच्या हिरोईन्स आहेत त्यांच्या चेहऱ्यावर वेगळीच एक हे असते, धमक असते चेहऱ्यावर.
बरोबर.
तर चला, जास्त टाइम न घेता आता आपल्याला जायचं आहे घरी. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला आवडेल. जय हिंद.
जय महाराष्ट्र.